नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanantar Hoilch Prem या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे काव्या आणि पार्थमध्ये वाद झालेले असतात, तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनीमध्ये सुद्धा वाद झालेले असतात. काव्या मात्र बाहेर सोफ्यावर झोपायला येते, तर दुसरीकडे जीवा मात्र आता उशिरापर्यंत घरी पोहोचलेला नसतो. त्यानंतर अचानक तो घरी आल्यावर मात्र काव्या बाहेर झोपताना त्याला दिसते. इकडे मात्र तिला थंडी वाजते आहे हे त्याला दिसतं. त्यामुळे आता तो तिची मदत करण्यासाठी तिला पांघरून टाकत असतो, परंतु तेवढ्यात आता नंदिनी त्याला फोन करते. त्यामुळे आता तो फोन बघतो तर नंदिनीचा फोन असतो. त्यामुळे आता तो वरती बघतो की नंदिनी आपल्याला फोन करते आहे. त्यामुळे आता तो काव्याला पांघरून टाकत नाही आणि नंदिनी आपली बायको आहे असं मनाशी धरून मात्र आता तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता पार्थला पण झोप येत नसते आणि त्यालाही फारच आता काव्याच्या बोलण्याचा वागण्याचा प्रचंड त्रास होत असतो. इकडे नंदिनीलाही असं वाटत असतं की आजही हे रागावले असतील आणि माझ्या बोलण्यामुळे आजही हे दारू पिऊन येणार का, अशा विचारात ती असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र किचनमध्ये नंदिनी काम करत असते, तर पिठामध्ये ती क लिहिते आणि ती त्याच विचारात असते. दुसरीकडे मात्र आता तिथे मानिनी येते आणि मानिनी तिला म्हणते, काय ग, क नावावरनं अजून मुलींची नावं कोणते येऊ शकतील? त्यामुळे नंदिनी घाबरते आणि ती पटकन आता पिठातला क पुसते. त्यानंतर ती म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला माहीत होतं का? तर तेव्हा मानिनी म्हणते, कालच कळलं मला. आता नंदिनी मात्र प्रचंड घाबरते, परंतु मानिनी दुसऱ्या विषयावर बोलत असते आणि नंदिनीला असं वाटतं की जीवाच्या प्रेमाबद्दलच मानिनी बोलत आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रम्या काव्याला अडवते आणि म्हणते, काय ग, तू कुठे चालली? आम्ही तुझी वाट बघतो आहे, थांबलो आहे तुझ्यासाठी. तर तेव्हा काव्या पुन्हा एकदा पार्थचा अपमान करते आणि म्हणते, कशाला थांबलात माझ्यासाठी? काही थांबायची गरज पण नाही आणि बोलून दाखवायची सुद्धा गरज नाही. आणि असं म्हणून पुन्हा एकदा ती पार्थचा अपमान करते. तेव्हा रम्याला फार आनंद होतो आणि काव्या मात्र तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता ती तिच्या मैत्रिणीला भेटते आणि मैत्रिणीला भेटल्यावर मात्र ती सगळं पार्थविषयीच बोलत असते. तेव्हा मात्र तिची मैत्रीण म्हणते, आल्यापासून तू माझ्याशी बोलते आहे, पण तू बोलण्यामध्ये एकदाही जीवाचं नाव घेतलेलं नाही, तू फक्त पार्थविषयीच बोलते आहे, तू आता पार्थच्या प्रेमात पडली आहे असं मात्र आता ती काव्याला सांगते. तेव्हा मात्र काव्या विचारात पडते. दुसरीकडे आता कल्पना रूमची साफसफाई करत असते, तेव्हा मात्र एक ग्रीटिंग भेटतं आणि त्या ग्रीटिंगवर वरती के लिहिलेलं असतो. तेव्हा मात्र नंदिनी विचार करते, उघडून बघू का कोणाचं नाव असेल असा ती विचार करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.